बराच टाइम झाला. पाहुणे झोपला का? मी काय म्हणतो,
हा.
मी येतो मोटर चालू करून.
आता
लाईट आली वाटते.
आली का? ठीक आहे.
झोप मग.
हा.
म्हातारे बाबा झोपले रे, त्यांना काय पाणी लागते.
ठीक आहे, जा.
चालू बघा मी.
आ या.
हं?
काय पाणी पाहिजेत? काही पाणी पाहिजे?
हं. काय नाही, काय नाही.
इथे का बसले मग?
मग आता इथं उठून बसलो, जर झोप येत नाही, काही नाही आपल्याला. माझी झोप झाली का एकदा आराम करतो मी.
मला उठवायचं ना मग.
कशाला?
फार तुम्ही इथे येऊन बसले, घाबरले ना मी.
कशाला घाबरायचं?
मग
माणसं माणसाला घाबरतात? पहिल्यांदाच ऐकलं मी. अरे बाबा, इथं झोपेल होतो ना.
ते दरवाजा का लावला?
अरे बाबा, मच्छर येतंय.
अहो पण दुपारची वेळ आहे ना.
हो हो, पण मग तुमच्याकडे फॅन नाही काय नाही आणि ते मच्छर यायला लागलं. हां हां.
बर.
हो, मच्छरमुळं. हं.
बर मग झोपा तुम्ही, ते आता येतील, ते मोटर चालू करायला गेलेत.
जाय ना गेले तर आपल्याला काय घेणं आहे. मग आता त्यांचं काम करायला गेले ते, माझा आराम झाला, मी आता बसणार.
बर, मी काय चहा वगैरे बनवू का तुम्हाला?
हां. नाही नाही नाही, आपलं सगळं तृप्त आहे, तुम्ही झोपा. हं, झोपा.
असं म्हणताय?
हो, झोपा.
मी काय म्हणत होते, लाईट पण गेली आता.
हां.
दरवाजा उघडू का मी जरा? दरवाजा उघडते.
मी उघडू का?
नाही नाही, मी उघडते मी.
हं.
हां, आता जरा कसं जरा मोकळं मोकळं वाटतं ना, त्याच्यामुळे जरा ते रात्री पण लाईट गेली होती तर झोप नाही झाली.
हं. झोपच येत नाही बाबा.
म्हणून.
एक तर आम्ही असं तुमचं हे गाव आम्हाला सवय नसते ना.
बरं बरं.
हो, त्यामुळं कसं एक थोडीशी 1-2 तास झोप झाली का बस, पुन्हा आम्ही एक तर आमचं वय झालेलं आहे, झोप नाही काय नाही काय नाही. झोपा झोपा झोपा.
ते दरवाजा राहू दे उघडा.
हं?
हा, दरवाजा नका लावू.
हो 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 हो, चालेल.
हा.
मच्छर जर यायला लागलं तरच मी हाफ करेल तो, नाही तर मग राहू देईल. हो, झोपा. हं? काय?
अहो, तुम्ही परत इकडे?
हं? अहो काय घाबरताय माणसं, माणसाला माणसं घाबरतात, काय कमाल आहे.
अहो पण तुम्ही एकदम माझ्या तोंडापाशीच बसलात ना मी माझ्या.
हं? मी का, मला काय करायचंय तोंडन फिन. हां हां.
अहो पण घाबरले ना मी आता.
घाबरायचंच नाही.
दुसरी वेळ झाली ना मला मला घाबरायला झालं ना मला.
हो हो, घाबरायचंच नाही. घाबरायला काय झालंय? हां, याच्यात घाबरायसारखं काय वाटतंय?
हां?
तुम्ही तुम्ही दरवाजा का लावला परत?
अरे बाबा, मला ते उघडं ठेवून आराम नाही वाटत.
अहो पण लाईट गेली ना बुवा, असं काय करताय तुम्ही?
अहो पण मग खिडकी आहेच ना उघडी. हां?
अहो, पण खिडकी मी आता उघडली ना.
तुम्ही का घाबरतात पण? हां? माणसाला माणसं जगात कोणीच घाबरत नाही, तुम्ही म्हाताऱ्या माणसाला घाबरता.
पण मी तुम्हाला सांगितलं होतं ना की तुम्ही दरवाजा लावू नका. बघा मला किती गरम झाले बघा.
थांबा, आपण आहे ना आता फॅन तर नाही, म्हणजे यानं हां, हवा.
नाही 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 नाही, मी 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 दरवाजा उघडते. मी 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 उघडते दरवाजा.
काय घाबरताय? हं? घाबरायचं काय काम? हं? हं.
हे बघा, तुम्हाला काय हवं असेल तर मला सांगा म्हणजे.
हं? आता मला काय हो हो, आता मला काय देणार बरं तुम्ही?
काय देणार मी?
हां? हवं म्हणजे काय?
म्हणजे तुम्हाला चहा पाणी काय हवंय का?
अरे बाबा, चहा तर पित नाही मी, फक्त सकाळी एकदाच बस.
मग
मला वाटलं काय देणार तुम्ही, तुम्हाला काय हवंय?
आता दुपारी आपण सगळे जेवूनच झोपलो होतो, जरा वामकुक्षी घेत होतो ना.
हं? हो. नाही मग आता आपली काय अपेक्षा, मी फक्त एकदा जेवण एकदा चहा बस, आपल्याला काही लागत नाही बा.
ते तुम्ही झोपला होतात ना तिथे, मग इथे दोन वेळा मला असं निरखून काय बघत होते माझ्या तोंडापाशी येऊन?
हां हां. आता बघा, माझ्या मनातलं सांगतो, मला काय तसं काही नाही, पण एकदम तुम्ही झोपेला होता ना, तर माझ्या मंडळीची मला अशी आठवण झाली. तर बरं चेहरा दिसायला असा होता आणि मला एकदम ते तसं वाटलं माझीच मंडळी. अरे पण तितक्यात तुम्ही उठला.
अहो पण तुम्हाला माहिती आहे मी तुमच्या मित्राची बायको आहे ना.
हो हो हो, नाही नाही, सकल तशी दिसली मला, कारण ती बी कधी कधी झोपेला असायची ना, तर मला जर मी झोपेतून उठलो का, अगं उठ ना, मला चहा दे, अमकं दे, असं म्हणायचो ना मी.
हा मग. हं.
पण आता मी पाहुणा माणूस तुम्हाला कसं काय म्हणणार? हं?
अहो पण तुम्ही बोलू शकता, त्याच्यासाठी तुम्हाला इथे माझ्या एवढं जवळ येऊन बसायची गरज नाहीये ना, एवढं निरखून बघायची मला.
पण ती माझी सवय राहून गेली ना घरची.
अहो पण त्यांनी बाई माणूस घाबरतं.
हं? घाबरायला काय झालं, बाय माणूस कशाला घाबरल?
आणि तुम्ही ते दरवाजा पण लावला दोन वेळा.
हो हो, नाही नाही, मच्छर खूप पण
झाली का पाहुणे झोप झाली?
हा, आला तुम्ही?
गरम. काय म्हणले?
झोप झाली
या या या.
हो, झोप झाली मस्तपैकी.
म्हणलं झोप झाली ना मस्त.
हो हो हो.
पाहुण्याचा स्वभाव लय भारी.
हां
मी काय बोलते, जरा आतमध्ये चलता का?
कुठं?
आतमध्ये जरा.
बोल ना, बोल ना, इकडे बोल ना, काय तुला काय?
हां, इथं बोलायला काय हरकत आहे?
पाहुणा का लोकांचा आहे का?
हा.
पाहुणा आपलाच पाहुणा.
पण जरा
नाही पण सांग ना काय आहे बरं.
आला ना 2 मिनिटं.
याला तुला परवा दिला भाऊ. जर पाहुणा आला.
अहो ऐका ना माझं, मी काय बोलते ते.
बोल ना मग.
कुठून आणलं तुम्ही हा बुवा?
तो मित्र आहे महाबाहेर.
अहो दोन वेळा मी झोपली होती ना, तो पार माझ्या तोंडापाशी येऊन मला असं निरखून बघत होता आणि त्यांनी दोन वेळा दरवाजा पण लावला. किती घाबरून गेले तुम्हाला माहिती आहे का? आणि वरून म्हणतो की माझ्या मंडळीसारखे तुमचा चेहरा दिसतो म्हणून. ही कोणती पद्धत आहे? एकदा ठीक आहे, दुसऱ्या वेळेला पण.
बरं चला.
या असल्या लोकांना तुम्ही घरी आणत जाऊ नका.
चल बरं. पाहुणे एवढा टाइम झोपले, झोप झाली नाही का?
अहो अहो झोपवायला काय, एक तर गरम होते पत्र्यांचं ना.
हा.
अहो डोळा लागला होता, मस्तपैकी झोपलो होतो.
नाही म्हणलं आता तुमचा खूप आराम झालाय.
हां
घरून फोन आलता, म्हण म्हातारे लवकर द्या म्हणा काढून.
हां, का बरं?
काय माहिती काय काम आहे.
जावं तर लागेल, पण आता गाडी नसेल ना. हां,
नाही काय नाही, मस्त गाडी आमक.
नाही, गाड्या असतात इकडे इकडे असतात. आता जेवण खाऊन झालंय ना, जाऊ
हो हो. मग
नाही तर मग मी नेऊन सोडतो, काय फरक पडतो.
माझा विचार होता आजचे दिवस थांबलो होतो मित्राच्या घरी.
नाही नाही, आजचे दिवस आहे ना, तुम्हाला लगेच अर्जंट फोन येऊन राहिले.
का बरं?
का आता काय काम असतं तुमच्या त्या थोरल्या पोरांनी नाही का, त्यांना फोन केला तर म्हणून म्हातारा लगेच लगेच पाठवून द्या म्हणून इकडं, ठेवू नका म्हणून तिकडं.
हां, पण अहो त्याचं कारण तर
नाही नाही नाही, तो म्हणे जागा बदललं म्हाताऱ्याला झोप येत नाही, म्हातारा काय ठेवू नका.
हा
मग त्या
हो बरोबर बोललात तुम्ही. तुम्हाला तुमची जागाच बदलली ना
हा
हां.
म्हणून तुम्ही इथं दोन वेळा बोला ना.
नाही, मी जरी जागाही राहिलो आणि झोपलो बी ना, आपल्याला काय आहे, फक्त आराम करतो बसून किंवा झोपून घेतो. झोप झाली का बसतो.
नाही, तो म्हणतो म्हणे खरं आम्ही कुठं तुम्हाला, तुम्ही कुठं परकेल, आम्ही तुम्हाला लुटलाय सुद्धा. पण त्या घरचे सारखे फोन करू राहिले मला.
अहो आमच्या घरी फोन नाही.
हाय शेजारच्या फोनवरून फोन फोन झालता, टकीचा फोनवरून फोन झालता.
हां हां
तर म्हणा म्हातारीला लवकर पाठवून द्या म्हणा. ती तुमची नात आहे ना नात, तुम्हाला करमत नाही तिला, तिला रडू राहिली.
हां हां. ती लहान आहे का?
हा.
अहो पण मग आता लय दिवसानं आलो, म्हणलं मित्राच्या घरी आजच्या दिवस थांबावा.
नाही, काय नाही काय नाही, एक दिवस भेटले समजा, आले जेवण खावं केलं, आराम केलाय.
हां, पण मुक्काम नाही केला ना?
खाऊ हा ऊन खाली झाले धरा तुमची काठी धरा.
हां हां
वज वज निघायचं.
हां, इकून जाऊ का?
हा जा.
गाडी भेटेल ना मला?
हं?
गाडी.
भेटेल ना. मग गाड्या गाड्या कुठं
बघा कसा बघ, बघा कसा बघतोय.
हां हां, किती वाजता गाडी हो?
गाडी लगेच आहे.
हां,
लगेच गाडी, तुम्ही लवकर पाय उचलून जा.
असं का?
हा, कारण आम्हाला जायचं बाहेर, आम्हाला जायचं गावाला.
गाय. हां, कुठं?
आम्ही गेलो मग तुमच्याकडे सोय नाही होणार ना.
नाही, मग कसं आहे सांगू का, मला तर घरी जाणं आता तुम्ही काय म्हणता नातं आहे ना?
तुम्ही निघा लवकर. हं. हा. हं.
हो.
अहो कसा बघतोय तुम्हाला.
नाही नाही, माझा चष्मा राहिला म्हणून मी इकडे बघतोय.
हं, घ्या घ्या.
मी आहे ना चष्मा आणि हा चष्मा लय महत्वाचा आहे माझा.
हा.
हा चष्मा लय.
पण तुम्ही लेगा ना आता.
जाऊ का?
हा लेगा.
पण माझा तू इथं लय मन रमलं मस्त.
नाही नाही, मग यावं परत.
हं?
यावं परत 10-5 वर्षानं.
नाही.
कावळा होऊन. अहो काय आता आता मी काय म्हणतो, राहू दे आजच्या दिवस.
नाही.
नाही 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 नाही, आता आम्ही बाहेर जाणार आहोत.
तुम्हाला आम्ही आम्ही बाहेर चाललो ना, नाही तर आम्हाला कटाळा नाही पाहुण्याचा.
हां. हां.
असं का?
हां.
माझ्या बायकोला कटाळाच नाही पाहुणे. परत तर कसं नेमकी ना, आम्ही चालू जागरण गोंधळाला.
हं.
हो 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 हो.
तिच्या पण जागरण गोंधळ आहे.
असं का?
हा.
मग निघू.
हा, तुम्ही लिगा. हा, लिगा लिगा.
निघा निघा निघा.
येतो मग. हा.
हा या. ऐ, नेऊन घालतो पाहुण्याला.
हां हां, जा जा.
देतो गाडीमध्ये बसून.
दोघे चला ना मग. हं?
नाही नाही, काय नाही, तो आट्याप लवकर.
अहो दोघे आले असते.
हां हां.
कारण का साडी बिडी नेस, कार्यक्रमाला जायचं आपलं.
अन का हो? तुम्ही तिकडून एकटेच याल ना? का
हा?
तिकडून एकटेच याल तुम्ही?
काय?
दिला वाटलं होतो.
अहो काय हे? कसं बघत होता तो माझ्याकडे.
आता काय करू आता मग, तो काय पाहिजे एक?
काय पाहिजे? तुम्ही त्याला सांगता जा जा तरी पण असं प्रदर्शन घालत होता तो मला.
अगं तो चष्म्या करता राहिला, त्याला चष्मा तर तोय ना माझा मित्र असल्यामुळे ना मला गरके घालतो, तो कधी गेला नाही.
त्याची नजर काही चांगली नाहीये.
नाही तसं.
त्याला परत घरी बोलू नका त्याला.
नाही तसं नाही रे तो काही.
तसं काही नाही म्हणजे काहीतरी होणं गरजेचं होतं का मग?
नाही तसं नाही म्हणा, पण मग तसं नाही आजपर्यंत मला कुठं आठवला.
नाही नाही, तो कसं बघत होता माझ्याकडे.
अहो, बायको मेली त्याची, काही करू शकतो.
तिची ना बायको मिली.
हं. तुम्हाला काय माहिती तो कसा असा जिवाला चाटल्यासारखं बघत होता. बायको मेली त्याची, तो काही पण करू शकतो.
तर बायको मिली, तो कुठं नव्हता ना राहिला आता.
ते काही पण असू देत, मग कुणाच्या मनात काय, कुणाच्या मनात काय. आणि म्हातारा नका कमी चाळ असतो का मला सांगा.
नाही, ते तर आहे.
तुम्ही त्याला परत आणू नका. खूप भीती वाटली मला. दोन वेळा दरवाजा काय लावला त्यांनी, खिडकी काय लावली, त्याला नको नको म्हणताना इथे माझ्याजवळ बसलेला तो.
तुला जाग सुद्धा पाहिजे ना मग.
जाग सुद्धा झोपली होती ना मी. हे काय गोधडी तर घेऊन झोपली होती अंगावर. अजून काय ब्लँकेट वगैरे सगळं ओढून घेऊ का मी?
बरं चला, त्याला आणायचं नाही आता, झोप आता झोप.
काय तुम्ही, घामाघूम झाली मी अक्षरशः.
काय का मग झाली एवढं.
अशा लोकांना नका आणू घरी आणि बोलू पण नका.
झोप झोप.
लय चढ होता त्या म्हाताऱ्याला.
खाली झोप का इकडे झोप, वर झोप.
झोपा खालीच.
हं? मी काय म्हणतो ऐकून ऐका.
एवढं कशाला घाबरायचं? पण मी काय म्हणतो, एक अडचण आहे छोटीशी. हं? का बरं असं? नाही, मी काय म्हणतो, ऐकून घ्यायचंय ना?
हा हा
हां, ऐकायचंय फक्त.
हा काय?
इतकं गुतामत नाही. मी सरळ बोलून राहिलो.
हा
मी सांगतोय ना ते ऐकायचंय फक्त. काय आहे माहिती का?
हा
मला कसलीच नाही नाही, मी काय म्हणतो, तुम्ही ऐकून घ्या.
अहो
हां?
अहो
एक काम करा, माझ्याशी लग्न करावं अशी माझी इच्छा आहे.
काय?
हां.
अहो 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 अहो
काय?
काय काय?
उठा ना. हा बघा, हा म्हाताऱ्याला चळवळ किती आहे बघा बघा.
काय काय? अहो, गाड्या निघून गेल्यात ना. गाड्या आहे ना निघून गेल्या, पण मग आता मग
मी बोललेलं नाही तुम्हाला, म्हाताऱ्यांना कमी चळ नसतो.
काय?
मला म्हणतो माझ्याशी लग्न कर म्हणून.
पाव
नाही रे,
हा
मी
माझ्या बायको सांगा.
मला काय गरज आहे असं म्हणायचं?
नाही, तू ना आता ठेवायच्या लायकीचं नाही.
मग
आणि परत इथे येऊन बसलेला तो.
चल चल.
अरे बाबा, आता गाड्या निघून नाही त्या पाय नाही, अरे नाही.
गाड्या गेल्या तिकडे जख मार. नाही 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 नाही, तुला नाही ठेवणार नाही त्या गाडी जाऊन दे.
काढा काढा बाहेर. आणि पण कसं
नाही नाही, पण
बाय बाय, आता मार खायची मग तू.
बघतोय मला.
आता मार खायची, आता लिखतो का नाही?
हां, नाही
आता लिखतो का नाही बाहेर?
पण
काढा ना बाहेर काढा. कसं बघतोय.
लिख लिख बाहेर, लिख बाहेर.
लय म्हाताऱ्यांना आलाय की शी.
काय वाटतं दिलं ना? नाही नाही, काय नाही, काय नाही, गेलं ते आता.
अरे बाबा, गाड्या नाही आहे.
चला चल, लोक काय काय, चल चाल बा.
तुम्ही अहो त्याने मला लग्नाची मागणी घातली, तुम्हाला माहिती आहे का? आणि सुखत ठेवेन मी तुला असं सांगायला लागला.
हाय तिची तिची बायको मेल्यापासून त्याला बायकोचा आजार आलाय.
तुम्ही असले बायको मेलेल्या पुरुषांना घरी आणू नका आणि म्हाताऱ्यांना तर बिलकुल नको, समजलं ना? आणि इथे झोपा वरती, इथे वरती झोपा आता.
आता नाही, आता आता मी आहे, आता नाही, आता तिला टीम कोण गाडी घेऊ
टेमकून काढतो काय म्हाताऱ्यांना पण एवढा चढ असतो काय?
घेतो चला आता, आता नको. नाही, आता आता काय तू?